अखेर मथुरने बैलगाडी क्षेत्र जिंकला, प्रेक्षकांची मनं जिंकली. आज प्रेक्षणीय बिनजोड शर्यतीमध्ये मथुर जिंकलेला आहे. त्याचा पायरा होता किस्मत. पण मथुर जिंकला का म्हणतोय? कारण की मथुरने आजारपणावर मात करून जिंकून बैलगाडी क्षेत्रात शर्यतीत उतरला. बिनजोड मैदानामध्ये, उंबरवेडे मैदानात डावी साईड होती, मथुरचा पायरा होता किस्मत आणि ह्या प्रेक्षणीय बिनजोड शर्यतीमध्ये मथुर विजयी झाला. सर्वांची मनं जिंकलीत. खरं तर मथुर बरेच दिवस आजार होता, महिनाभर आपल्याला मैदानात दिसत नव्हता. त्याची प्रेक्षक खूप वाट बघत होते, मथुरप्रेमी वाट बघत होते कधी मैदानात दिसेल. पण अखेर आज आपल्याला उंबरवेडे मैदानात पलताना दिसला. बिंजोड शर्यतीमध्ये बिंजोडचा बादशाह का म्हटलं जातंय? आज बिंजोडची प्रेक्षणीय लढत मथुरने जिंकलेली आहे. मथुरचा पायरा होता किस्मत. मथुरची साईड होती डावी आणि उजव्या साईडला जी जोडी होती ती फाटी त्यांनी सोडली, बाहेर निघून गेले, त्यामुळे सहज विजय झालेला आहे मथुर आणि किस्मतचा. पण खरं तर आजारावर मात करून मथुर जिंकलेला आहे, शर्यत जिंक.